नमस्कार, मी भारती हाताळे. आपण पाहत आहात Jay Bharat News.
जत नगरपालिकेच्या अनागोंदी कारभारामुळे जत शहरातील पत्रकार नगर व ST कॉलनीमधील नागरिकांचे आरोग्य धोक्यात आले आहे. या ठिकाणी गटारीचे पाणी नगरपालिकेने चक्क उघड्यावर सोडले आहे. त्यामुळे सांडपाणी, मैलायुक्त, दुर्गंधीयुक्त पाण्याने या ठिकाणी अक्षरशः तळे निर्माण झाले आहे. मोठ्या प्रमाणात दलदल झाली आहे. झाडे झुडपे वाढली आहेत. डासांचा प्रादुर्भाव या ठिकाणी झालेला आहे. त्यामुळे या परिसरात तापाचे अनेक रुग्ण आढळत आहेत. या संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. जत नगरपालिकेने ST कॉलनीमध्ये नव्यानेच गटारीचे काम केले आहे. मात्र या गटारीचे सांडपाणी ही पुढील गटारीत न सोडता उघड्या असलेल्या जागेवरती, ओपन स्पेसवरती सोडण्यात आल्यामुळे या संपूर्ण परिसरात अत्यंत घाणीचे साम्राज्य पसरले आहे. सर्वत्र दलदल निर्माण झाली आहे. प्रचंड प्रमाणात झाडे झुडपे वाढली आहे. मैलायुक्त व सांडपाणी मिश्रित पाणी या परिसरात सोडण्यात आल्याने संपूर्ण परिसरात दुर्गंधी पसरली आहे. याबाबत ठेकेदार तसेच नगरपालिकेच्या अधिकाऱ्यांना वारंवार सूचना देऊनही याकडे दुर्लक्ष होत आहे. जत नगरपालिका ही नागरिकांचे आरोग्य सुधारण्यासाठी आहे की आरोग्य धोक्यात आणण्यासाठी आहे? जत परिसरात व शहरात स्वच्छता निर्माण करण्याच्याऐवजी अस्वच्छता पसरवण्याचे काम जत नगरपालिकेकडून होत आहे आणि पालिकेच्या कृपा आशीर्वादाने सर्वत्र घाणीचे साम्राज्य पसरले असल्याने नागरिकांमध्ये तीव्र नाराजी व्यक्त होत आहे. याबाबत संबंधित अधिकाऱ्यांच्यावरती व ठेकेदारावरती कारवाई करावी अशी मागणीही या परिसरातील नागरिकांनी केली आहे.